पंढरीत 1000 बेडचे सामान्य रुग्णालयाला मान्यता. शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांच्या वतीने पेढे वाटून आनंदोत्सव साजरा. पंढरपूर येथे 1000 बेडच्या सामान्य रुग्णालयाला राज्य सरकारने मान्यता दिली असून तसेच आदेश काढण्यात आले आहेत. येत्या येणाऱ्या भाविकांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून घेण्यात आलेल्या निर्णयाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांचे आभार मानून शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांनी पंढरपूर येथे पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मी वडार महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले यांच्यासह शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्याने येथे लाखोच्या संख्येने भाविक भक्त दाखल होत असतात. पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयावर येथे येणाऱ्या भाविकांचा तसेच पंढरपूर शहर व तालुका तसेच सांगोला, माळशिरस, मंगळवेढा येथील नागरिकांच्या उपचारासाठी वर्दळ असते. यामुळे सध्याची यंत्रणा अपुरी पडत असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशीनिमित्त महापूजेसाठी आल्यावर पंढरपुरात 1000 बेडचे सामान्य रुग्णालय उभारणार असल्याची घोषणा केली होती. त्याची पूर्तता अवघ्या काही दिवसातच करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाविकांना आणि येथील नागरिकांना दिलेले आश्वासन पूर्ण केल्याने लवकरच पंढरपुरात 1000 बेड सामान्य रुग्णालय उभारणार असल्याने भाविकांमध्ये आणि पंढरपूर शहरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर आज जिल्हा संघटक संजयजी बंदपट्टे यांनी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते. आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन केलं होतं की पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचं 1000 बेडचे सोयी सुविधा करू आणि आज त्यांनी त्या आश्वासनाची पूर्तता केली आहे. काय वाटतं एक पदाधिकारी म्हणून?
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या संकल्पनेतून जे 1000 बेडचे सामान्य रुग्णालय पंढरपूरसाठी जे मंजूर झाले त्याचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. इतका मोठा ऐतिहासिक निर्णय घेऊन एक जनतेला त्यांनी मोठा दिलासा दिलेला आहे. पंढरपूर तालुक्यावर मंगळवेढा, सांगोला, माढा, नातेपुते आजूबाजूच्या तालुक्यांचं सुद्धा आपल्या उपजिल्हा रुग्णालयाला येणं जाणं असतं. ह्याचा फायदा मोठ्या प्रमाणात भाविकांना व इथल्या नागरिकांना होईल. हा निर्णय घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी व आपल्या आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांनी जो निर्णय घेतला त्याबद्दल आज सगळीकडं चर्चा चांगली आहे की हा निर्णय चांगला झाला, त्याबद्दल मी त्यांचं पहिलं सर्वप्रथम अभिनंदन करतो. जे आषाढी वारीमध्ये आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या संकल्पनेतून प्राचार्य शिवाजीराव सावंत साहेब व आमचे पदाधिकाऱ्यांनी जे 12 लाख भाविकांची तपासण्या झाल्या ते सुद्धा कामाचं कौतुक आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केलं होतं. तर मी हे जे रुग्णालय मंजूर झाले त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री साहेब व डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. हा निर्णय झाल्याबद्दल त्या पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की ह्याचं सर्वांनी आणि सर्व आजूबाजूच्या तालुक्यांनी लाभ घ्यावा. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकीकडं मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून ते हजार बेडचं रुग्णालय सुरू करणार असल्याचं म्हणजे मंजुरी दिलेली आहे, तर दुसरीकडे येथील आजी माजी आमदार ते पत्थर पाडून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही एक कडवट शिवसैनिक म्हणून काय सांगू शकाल?
होय बघा, आषाढी वारीत मुख्यमंत्री असे पहिले मुख्यमंत्री आहेत जे वारीच्या 2 दिवस आधी पूर्व नियोजनात पंढरपुरात काय झालं काय नाही हे बघणारे पहिले मुख्यमंत्री आहेत. त्यांनी जातीनं लक्ष घालून आरोग्याच्या विषयावर मुख्यमंत्री साहेब व आमच्या डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांनी आरोग्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. त्यावेळेस इथल्या भाविकांची मागणी अशी होती की इथं 1000 बेडचं सामान्य रुग्णालय व्हावं. ते लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी आषाढी वारी झाल्या झाल्या 8 तारखेला हा विषय विधिमंडळात मंजूर करून घेऊन असा ऐतिहासिक निर्णय दिला. त्याबद्दल श्रेय घ्यायचा कोणी घ्यायचा हा विषय वेगळा आहे, पण हा ऐतिहासिक निर्णय असल्यामुळं आम्ही सर्व शिवसैनिक व इथले पंढरपूर ह्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
ज्या पद्धतीने 100 बेडचं मंजुरी मिळाली त्याच पद्धतीने तिथं 1000 बेडची मंजुरी मिळाली, त्याच पद्धतीनं तिथं अनेक पेशंट सुद्धा बाहेर रेफर केले जातात.
1000 बेडचा आहे.
घाणीचे साम्राज्य तिथल्या मोठ्या प्रमाणात आहे. याकडे काही तुम्ही एक शिवसैनिक म्हणून लक्ष देणार आहात का, काय पाठपुरावा करणार आहात?
हे बघा, जसं डॉक्टर तानाजीराव साहेबांनी पदभार स्वीकारला आरोग्य खात्याचा, आजपर्यंत जशा जशा तिथे तक्रारी जातील त्या पद्धतीने तिथं सुधारणा करण्यात आलेली आहे. पण आमचंही लक्ष असतं तिथं कोण नागरिक गेला किंवा कोण पेशंट गेलं, आम्हाला फोन आला की आम्ही वेळच्या वेळी त्यांना तशी ट्रीट केलेलं आहे. आणि आता स्टाफ चांगला आहे पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचा, स्वच्छता आहे. बाकी राहिलेल्या गोष्टी आम्ही करून घेऊ. प्राचार्य शिवाजीराव सावंत सर यांच्या कानावर घालून राहिलेल्या गोष्टी आम्ही क्लिअर करून घ्यायचा प्रयत्न करू.